मित्रांनो, शर्यतीचाच आनंद बघताना वैभव दादा आणि मोहिल शेठ दादा, अ, एक चांगली शर्यत झाली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली. दोन्ही मोठ्या गाड्या होत्या आणि दोन्ही गाड्यांचा आपण अ, सन्मान तितकाच करू, कारण का दोन्ही गाड्या त्याच लेवलच्या होत्या. वैभव दादा, आजच्या शर्यतीबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि चारही नंदी महादेवाचे असल्यामुळे कुणीतरी हारे कुठेतरी जिते. आपली गाडी झाली विजय, त्याही गाडीचं चांगली गाडी पळाली ती.
नक्कीच आज अ, आज आपल्या मथुर मथुरला जो शेरा पैरा होता, चांगली गाडी विजयाचा गुलाल घेतला होता आणि आज शेरा आपल्या बैलाच्या पैरात होता, कसं वाटलं?
नाही, शहरात त्या दिवशी मथुरच्या काळात पळ पळला तेव्हा आपण बघितला होता. त्याच्या आधी पण पळत होता बैल इकडं, पण आपण त्या दिवशी बघितलं आणि शेटला म्हणलं तो बैल चालतोय आपल्याला.
बकासूर बद्दल बोलावं ना तर तितकं कमी आहे. जाईल त्या मैदानात गुलाल घेतो आणि बिनजोडला आता कुठं त्याचा जम बसलाय. आता बिनजोडचं कोणताही मैदान असो, बकासूर एकदम शर्यत जिंकूनच येतो, अशा लेवलचा खे खेळी खेळतो.
हो हो नाही, मागच्या वर्षी थोडेसे नियोजन चुकत होतं आणि या वर्षी लागतंय नियोजन चांगलं.
काय बोलतात,
आणि बैलाला बी आता इथलं वातावरण म्हणा सगळ्या गोष्टी चालायला लागल्यात.
आज शेराचं नियोजन कसं काय झालं बकासूर सोबत?
शेटने गेलं सचिन शेट.
अच्छा, ते आता गेले बाहेर मला वाटतं.
हो,
काय बोलाल अजून या शर्यतीबद्दल?
नाही, चांगली गाडी पळाली. आपण नाव सोडलं होतं, अं, त्यांनी नाव फिरवलं आणि खाली आल्यावर कळलं आपल्याला ती बैल आहे म्हणून. कारण त्याची बादलची आणि आपली झालती शर्यत मागच्या वर्षी घाटावरती झालती.
आणि प्रेक्षकांना हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही सुरुवातीला म्हणजे आम्ही ऐकून होतं दोन शर्यती होतील, की दुसरी शर्यत सुद्धा आता होईल का?
ब- अं, शहराच्या पायाला लागलं ना, त्याच्यामुळे शर्यत नाही आता, नाही एकच एवढी.
हा, नाही होऊ शकणार.
अं, आपण बघतो ना, घाटावर देखील चांगला मैदान होता, पण दोन वेळ सोडून तुम्ही मुंबईला आले आणि मुंबईचं नियोजन केलं आणि चांगला वेळ भेटला, काय सांगाल?
आणि आमचे मुंबईचे नियोजन करते विश्वदादा बोराडे, त्यांच्या गावात मैदान आहे आणि बैल त्यांच्याच नियोजनात पळतो आणि ते मुंबईचे मालक आहेत बैलाचे, त्याच्यामुळे त्यांच्या गावात बैल पळवणं आपल्याला येते.
आणि आपण बघ अं, त्यांचा पण कुठेतरी स्वप्न होता बकासूरमध्ये पळायचा आणि तो आज पूर्ण झाला, काय सांगा त्याबद्दल?
हो, नाही नाही खरंच त्या मालकांचं पण अभिनंदन, चांगला बैल पळाला आणि त्यांची बी इच्छा पूर्ण आली. ते मागच्याच आपण अं, ह्याला भेटले होते आपले आता मध्ये तीन फेऱ्याचं मैदान झालं मुंबईमध्ये, तिथं भेटायला आलते ते आम्हाला की करू म्हणून एक एकदा आपण टाकू म्हणून.
अं, तर बघतो आपण खालती सुट्टीला एकदम शांतपणे बकासूर उभा होता आणि जसं काय गाडी सुटली, दोन्ही गाड्या लेवलनी होत्या, फक्त स्वतःवरती तोंड काढला आणि निकाल गेला, काय सांगाल?
हो हो, नाही बैलाला सवय आहे, निकालावर ब- बैलगाडी ओढतो.
दादा, कुठेतरी बकासूरला सर्जाची साथ होती, पण आज सर्जा नाहीये. पण सर्जा नसताना आज चांगला फेरा झाला शहर शहराचा.
हो, कारण सर्जा असतं तर काय ते प्रत्येकाला माहिती आहे गुलाल आहेच.
कधी कमबॅक दिसेल आपल्या बकासूर सोबत सर्जा?
येणार महिना अजून एक महिना लागेल बैलाला, अजून एक महिना लागेल.
अजून एक महिन्यानंतर.
चला जसं आजचं आपण बघितलं मुंबईचं बिंजोडचं ना, अं, बरेचसे वेळी बकासूर आला ना, म्हणजे बकासूरचा कुठे हात दुखावा लागतो. पण आज नियोजन अं, मैदानाचं नियोजन कसं काय वाटतं? कारण का आज बरंचसं आगलं वेगळं नियोजन होतं.
नाही, मागच्या वर्षी पण अं, हे- असंच मैदान भरलं होतं आणि एवढंच पब्लिक, एवढाच क्राऊड, आणि मागच्या वर्षी प्रेक्षणीय लढत बघायला भेटली होती लोक प्रेक्षकांना. आपले स्वर्गीयवासी रणजित निंबाळकर सर त्यांचं सर्जन बाकीची गाडी होती तेव्हा पण चांगली मजा आली होती. या वर्षी बी चांगली मजा आली, नियोजन चांगलं होतं.
कारण का आज मी त्याच्या पायाला लागलं. अं, मुंबईमध्ये ना आज जरी विरोधात जरी गाडी झाली ना, पण का- का- मधीच पहिल्याच देखील बघायला भेटतं आणि एक प्रेक्षक मैत्रीपूर्वक लढती चालू आहे दादा.
शंभर टक्के शंभर टक्के, कारण पैरत जे पाहिजे त्यांच्या काय आहे, आपल्याला प्रेक्षकांना फक्त आनंद द्यायचा आहे. उद्या भावा भावात पण इथं लढती बघायला भेटतात मुंबईमध्ये.
आपलं असं बऱ्याच वेळा झाले का कधी जरी आधी दम- जसं निंबाळकर सरांचा सर्जा होता त्यावेळी पण आपण विरोधात पण गटाला पण होते आणि पहिल्यात पण होते.
हो हो हो.
अं, काय सांगणार, कारण का आज कुठेतरी सरांची पण कमी भासते आपल्याला मैदानामध्ये.
नाही, सरांची ह्या मैदानावर आले की सरांची आठवण होते, कारण ह्याच मैदानावर सर लय उत्सुकपणे आले होते. पहिल्यांदाच ह्याच पाठी आले होते सर मुंबईमध्ये. ते पण आता बकासूरची गाडी म्हणले की सरांना पण एक आनंद वेगळा होता. ह्याच मैदानावर मी सकाळीच मित्रांना बोललो, याच मैदानावर असं नाही का सरांची उणीव भासते म्हणून.
नक्की जेव्हा मागच्या वर्षी सर सर आले होते तेव्हा आम्ही त्यांच्या गाडीत बसून अ, पुढे गेलो होतो खास मुलाखत घेण्यासाठी आणि त्यांनी खूप भारी आमची सोय केली वगैरे.
हो हो.
आणि त्यांचे आज या वर्षी मागच्या वर्षीच मैदान भराने कुठेतरी कमी जाणवते. अ, मोहिल शेठ दादा, काय बोलाल आज तुम्ही? आज म्हणजे तुम्ही दोघं जण जे मेहनत करत होती आणि तुम्ही कधीही बोलता आम्ही अ, किती तीनशे चारशे किलोमीटर येऊन मुंबईला काहीतरी अ, जिंकण्यासाठी गुलाल घेण्यासाठी होतो आणि त्याच्यापाठी मेहनत असते आणि पब्लिक पण होती, त्याला सावरून आज आपला बकासूर जिंकला. काय बोलाल मोहिल शेठ तुम्ही? नक्कीच.
अं, दादा, बबलूबद्दल काय सांगाल, कशी गाडी आज गाडी आहे?
चाचा काय निकालाचा बादशाह आहे आणि चाचाला रुटीन बसले आता बाईला चाक, त्याच्यामुळं आणि सेटचा विश्वास, चांगली गाडी हाकली चाच्याने.
दादा, याच्या पुढे मुंबईमध्ये कधी आम्हाला गाडी बघायला भेटेल?
त्याच्या पुढे बघू आता एखादा चांगला अड्डा, मोठा अड्डा बघून येऊ परत.
चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
तर बघू ना आता सेट सांगन त्या दिवशी.
दुसरं नियोजन झा- झालंच असतं तर शेराच्या पायाला लागलं नसतं तर पुढचं पण नियोजन आजच दिसलं असतं.
हो, नाही दुसरी शर्यत होणार होती पण ते बैलाच पाहिलं.
पण चला भेट.